नमस्कार मंडळी, राजश्री मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. mukkam post bombilvadi या सिनेमाचा ट्रेलर आज आपल्या भेटीला आला आहे. खरं तर अ, आपले जे लाडके कलाकार आहेत ना, अवलिया कलाकार असं म्हणायला हरकत नाही आहे, कारण का चांगल्या अर्थीच अवलिया. सो वैभव सर माझ्यासोबत आहेत. खरं तर खूप भारी ट्रेलर झाला आहे, म्हणजे असं वाटतं की का एक तारीख किती लांब आहे पहिल्यांदा असं वाटतंय. खूप स्वागत सर, कसे आहात?
मी मस्त आहे, छान आहे आणि आम्ही उत्सुक आहोत, सगळेच उत्सुक आहेत. आणि तू म्हणालीस तसंच की ट्रेलर बघितल्यावर असं वाटतं की आईला हा उद्या जाऊन पाहायला पाहिजे सिनेमा. सिनेमा झालाच तसा आहे, कारण अर्थात नाटकाची पूर्वपीठिका आहे या सिनेमाला. आमचं तगडं स्क्रिप्ट आहे नाटकाचं. मी, गीतांजली कुलकर्णी, गणेश मयेकर, आम्ही ओरिजिनल कास्टमधले जे लोक आहोत ते याच्यात पुन्हा आहेत. आणि एक धमाल, विनोदी आणि असा एक वेगळा ह्युमर असलेला, खूप दिवसांनी माझ्या मते मराठीमध्ये असा ह्युमर तुम्हाला पाहायला मिळेल, असा ह्युमर असलेला सिनेमा येतो आहे एक जानेवारी रोजी. सो सगळे एक्सायटेड आहे आणि मला पूर्णपणे खात्री आहे की हा सिनेमा लोकांना फार फार आवडेल.
पण सर, मला असं वाटतं या फक्त आपण सिनेमा म्हणतोय, नाटकाचाच फील येतोय मला जेव्हा मी बघते. काय सांगाल, हा बराच काळ गेला नाटक आणि आता सिनेमा येतोय, कधी विचार तरी केला होता की या नाटकावर सिनेमासुद्धा येईल नावा या नावाचा?
नाही, असं खरंच कधी वाटलं नव्हतं, कारण शेवटी काय, नाटकाचा प्रिमायसिस हा वेगळा असतो, नाटकातल्या गमती जमती वेगळ्या असतात. जेव्हा त्या त्याच्यावर सिनेमा करायचा असतो ना, तेव्हा त्याचा पटच सगळा बदलतो. कारण तुम्हाला सिनेमा सगळ्या बाजू तुम्हाला दाखवायला लागतात, कानाकोपरा तुम्हाला दाखवायला लागतो. नाटकात तशी गरज नसते किंवा तशी अवेलेबिलिटी पण तिथे नसते. सो त्याचा स्क्रीन प्ले वेगळा बनतो, त्याचं स्ट्रक्चर वेगळं बनतं, कॅमेऱ्यासाठीचं काम वेगळं बनतं, ॲक्टर वेगळं काम करतात, नाटकात वेगळं करतात, सिनेमात वेगळं करतात. सो मला वाटतं की तो पटच, चित्रपट म्हणतो ना आपण त्याला, तर तो चित्रपट त्याचा बनतो, तेव्हा ते वेगळं गणित असतं सगळं. आणि फार धमाल आली तो पुन्हा अनुभव घेताना.
आणि आम्हाला प्रत्येक फ्रेमनंतर म्हणजे लाफ्टर तर येत होता प्रत्येक लाईननंतर. आणि प्रशांत सर इतक्या वर्षांनी परत सिनेमा करतायत, एक फॅन मोमेंट तर आहे. तुमच्यामधला बॉन्ड कसा आहे? अ, तुमच्यासाठी मला असं वाटतं प्रत्येक कलाकारासाठी ही फॅन मोमेंट आहे, त्यांचं रंगभूमीवर जो वावर आहे.
हो हो नाही, दामले सर तर आपल्याला माहिती आहे, अनेक वर्ष सातत्यानं चांगलं काम करत आहेत. त्यांच्या नाटकांना हाऊसफुल गर्दी असते, स्टार आहेत ते रंगभूमीवरचे. आणि एक रंगभूमीवरचा एक नट म्हणून, अभिनेता म्हणून मला नेहमी त्यांच्याविषयी आदर, प्रेम आणि कौतुक आहे की या माणसाने इतकी वर्ष हे सगळं धरून ठेवलेलं आहे. ही फारच मोठी गोष्ट आहे. आणि असा नट जेव्हा सिनेमात काम करतो अनेक वर्षानंतर, तेव्हा एक वेगळी केमिस्ट्री तयार होते, एक वेगळी गंमत तयार होते. त्याला नाटकात काम करताना आपण पाहिलंच आहे, पण सिनेमात हा माणूस कसं काम करतो याच्याविषयी सुद्धा आम्हाला औत्सुक्य होतं. पण दामले दामले आहेत, त्याच्यामुळे त्यांना कुठेच काही प्रॉब्लेम येत नाही कधी.
आणि या सिनेमात जी यंगस्टर, यंग फळी जी आहे ती तर काम करते, पण त्यांचं तुमच्यासोबतचं नातं काय हे सगळं गुलदस्ता ते आम्हाला सिनेमात कळेल. पण तुमची मुलंसुद्धा, आम्ही सोशल मीडियावर व्हिडिओज बघतो, तेही नाटकप्रेमी, त्यांनासुद्धा अभिनय आवडतोय, तर ते कसं आहे किंवा इन फ्युचर आम्हाला मिळेल का बघायला?
<laughs> नक्कीच. माझ्या मुलीला, पौलोमी तिचं नाव आहे, तिला म, आवड आहे अभिनयाची. माहीत नाही, सध्या ती कॉलेजला आहे, रुईयाला असते. सो तिथे नाटकाच्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्याच्यात ती अ, असते, अ, आहे आता. म्हणजे माहीत नाही आता त्यांचा अजून काय कल तयार होतोय, पण एक अभिनय कला म्हणून नक्कीच ती जोपासते आणि याचा मला फार आनंद आहे.
पण तिला नाटकाची किती आवड आहे? तुमचं अ, एक कॉन्व्हर्सेशन असतं का घरामध्ये की हे कसं असावं किंवा काय?
हो, नक्कीच असतं. कारण काय आहे, मी नाटकवेडा माणूस आहे, मी अभिनेता आहे, आमच्या घरात वाचन बऱ्यापैकी असतं, संगीत आहे. सो मुलांना त्याचं एक अ, मुद्दामून ट्रेनिंग असं नाही, पण त्यांच्या कळत न कळत त्यांना एक हे सगळं चांगलं काय वाईट काय अ, या गोष्टींचं भान असायला पाहिजे. यासाठी मी सतत काही ना काहीतरी सांगत असतो. ॲक्टिव्हिटीज असतात आमच्या घरामध्ये, असे आम्ही त्या करत असतो.
आणि तुम्ही व्हिडिओज पोस्ट करत राहा, आम्हालाही आवडतं बघायला आणि आम्हाला ऑन कॅमेरासुद्धा बघायला खूप आवडेल. सर, अ, तुर्तास या सिनेमासाठी ऑल the best आणि धमाल येणार आहे एक जानेवारी.
Thank you, thank you so much, thank you.